आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा सन एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये दहावीत शिकत असलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी व शिक्षक बत्तीस वर्षांनंतर एकत्र आले. दिनांक अकरा मे रोजी श्री रामगीर बाबा विद्यालय, चौंधाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे स्नेहसंमेलनचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनात चाळीस विद्यार्थी, शिक्षक, सेवक असे सर्व एकत्र आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वर्गशिक्षक यू पी शेवाळे यांनी भूषवले. तसेच ज्येष्ठ गुरुवर्य ए एम मोरे, मुख्याध्यापक S R Jadhav, R M More, P P Jadhav व शिक्षण सेवक कारभारी पगारे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी सर्वांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी विद्यार्थी व प्रशासकीय अधिकारी मच्छिंद्र मोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन माजी विद्यार्थी व चित्रपट दिग्दर्शक शिवा बागुल यांनी केले. अनेक वर्षांनंतर भेटण्याची सर्वच विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली होती. सर्वांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंद होता. सर्वांनी आपले मनोगते व्यक्त करत शाळेतील आठवणी सांगितल्या. त्यामुळे शाळेतील मज्जा, किस्से व कडू गोड आठवणी ताज्या झाल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष शेवाळे सर यांनी आपल्या आठवणी सांगत संपूर्ण टीमचे कौतुक केले. यावेळी सर्वांनी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे आवाहन केले. तसेच सर्व विद्यार्थी भाऊंनी आपल्या विद्यार्थिनी बहिणींना साडी भेट म्हणून दिल्या. ही भेट घेताना काही बहिणी भावूक होऊन तर काही बहिणी आनंदाने भावाचे कौतुक करत होते. आनंदाचे अतिशय वेगळे अनुभव या सर्वांना या स्नेहसंमेलनातून मिळाले. या कार्यक्रमात सर्वांना नाश्ता, जेवण व आईस्क्रीमचे नियोजन केले होते. मैत्रीची एक नवीन आठवण घेऊन व पुन्हा भेटण्याचे वचन देऊन सर्वांनी निरोप घेतला. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.